नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नामदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत कोरेगाव शहरात सोमवारी बांधकाम आणि अन्य व्यवसायातील कामगारांचा मेळावा, शासनाच्या विविध योजनांचा दिला जाणार लाभ. कोरेगाव शहर व परिसरातील बांधकाम व्यवसायासह सर्व व्यवसायातील कामगारांचा मेळावा सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराशेजारी असलेल्या सांस्कृतिक सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यास कामगारांनी उपस्थित राहून शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन नामदार महेश शिंदे यांनी साहेब विचार मंचच्या वतीने करण्यात आले आहे. नामदार महेश शिंदे यांच्या हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन होणार असून या मेळाव्याच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना प्रत्यक्ष कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. बांधकाम कामगार तसेच शेती, किराणा माल, भुसार माल, शेतीविषयक औषध दुकान, हॉटेल व्यवसाय, फरशी वितरक, पत्र लोखंड दुकान या सर्व व्यवसायातील कामगारांचा मार्गदर्शक मेळावा होणार आहे. आजवर कामगारांनी शासनाच्या योजनांसाठी नोंदणी केली नसेल किंवा नोंदणी केली आहे पण लाभ मिळाला नाही ते सुद्धा या मेळाव्यास उपस्थित राहून घेऊ शकतात. त्यांनी मेळाव्याला येत असताना स्वतःबरोबर Aadhaar card, identity card size photo, आपल्या मुलांचे आधार कार्ड, चालू सिम कार्ड असलेला आणि बँकेचे आधार लिंक असलेला मोबाईल हँडसेट घेऊन यावा. कागदपत्रे बरोबर घेऊन येत असताना सर्व कागदपत्रे मूळ व ओरिजिनल बरोबर घेऊन येण्याचे आहे. कामगारांच्या मुलासाठी शैक्षणिक कल्याण योजना असून त्यामध्ये इयत्ता पहिले ते सातवीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष अडीच हजार रुपये, इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये, दहावीमध्ये किमान पन्नास टक्के गुण असल्यास दहा हजार रुपये, computer M C C I T कोर्सची संपूर्ण फी परतावा असून इयत्ता अकरावी बारावीसाठी प्रतिवर्ष दहा हजार रुपये, बारावीत किमान पन्नास टक्के गुण असल्यास दहा हजार रुपये, डिप्लोमा अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्ष वीस हजार रुपये, पदवी अभ्यासक्रमामध्ये इयत्ता तेरावी ते पंधरावीपर्यंत प्रतिवर्षी वीस हजार रुपये, पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्ष साठ हजार रुपये, वैद्यकीय डिग्री अभ्यासक्रमासाठी प्रतिवर्षी एक लाख रुपये शैक्षणिक योजनांचा लाभ हा या पहिल्या दोन पाल्यांना दिला जात आहे. कामगारांसाठी पेटीसह बारा वस्तू असणारा वस्तूंचा संच देखील दिला जात असून कामगारांना स्वतःचे विवाहासाठी तीस हजार रुपये, एका मुलीच्या विवाहासाठी पन्नास हजार रुपये, नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये, सिझेरियन डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये, गंभीर आजारावर उपचार संपूर्ण कुटुंबासाठी एक लाख रुपये, पंच्याहत्तर टक्के कायमचे अपंगत्व असल्यास दोन लाख रुपये, सर्व कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी, घरकुल योजनेसाठी दोन लाख रुपये, गृहकर्ज योजनेसाठी दोन लाख रुपये अनुदान, मृत्यूनंतर अंत्यविधीसाठी दहा हजार रुपये, मृत्यूनंतर पती अथवा पत्नीस चोवीस हजार रुपये पाच वर्षांसाठी, त्याचबरोबर नैसर्गिक मृत्यूसाठी दोन लाख रुपयांचा विमा दिला जाणार आहे. त्यासाठी पन्नास वर्ष पूर्ण असण्याची अट आहे, अशी माहिती नामदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंचच्या वतीने देण्यात आली. कोरेगाव शहर व परिसरातील बांधकामसह सर्वच व्यवसायातील कामगारांनी या मेळाव्यास उपस्थित राहून राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.